नरहरी झिरवाळ हे नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. ते आदिवासी बहुल भागातील जनतेचे प्रतिनिधित्व करतात. गेल्या तीन टर्मपासून ते या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात स्थापन महाविकास आघाडीचे सरकार स्थापन झाले. त्यानंतर झिरवाळ यांची विधानसभेच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. झिरवाळ हे अजित पवार यांच्या जवळचे असून नरहरी झिरवाळ यांची महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागली असून त्यांना मंत्रिमंडळामध्ये महत्त्वाचे असणारे अन्न व औषध प्रशासन विशेष सहाय्य या खात्याचे मंत्रिपद मिळाले असून त्यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. याच पार्श्वभूमीवर नागपूर येथे हिवाळी अधिवेशनादरम्यान इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभेचे आमदार हिरामण खोसकर यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे पदाधिकारी तसेच सामाजिक कार्यकर्ते काशीनाथ पेहरे, धोंडीराम भांगरे, निवृत्ती लिलके, संदीप जाधव, विठ्ठल पोटिंदे, केरू पोटिंदे, किरण मोंडे, दादा मोंडे, रवी मिंदे, बाळासाहेब मिंदे, संदीप मिंदे, सुरेश पेखले सुरेश पेखळे, सूरज पवार, विश्वनाथ फसाले, भरत गुंड, शांताराम जाधव, गणपत लिलके, हरीश कोरडे आदींनी भेट घेत अभिनंदन करत शुभेच्छा देखील दिल्या आहेत. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीद, त्र्यंबकेश्वर.